उपस्थितीमध्ये संपन्न होत आहेत. मला वाटतं की प्रत्येक विधानसभा मतदारसंघ वाईज 3 दिवस या मुलाखती त्या ठिकाणी संपन्न होतील. प्रत्येक इच्छुकाचा मनोगत त्या ठिकाणी ऐकून घेतलं जाईल. यापूर्वीच्या काळामध्ये इच्छुकाने केलेलं पक्षासाठी कार्य असेल, त्या प्रभागातील जनतेच्यासाठी केलेलं कार्य असेल, या सर्व गोष्टींची नोंद त्या ठिकाणी घेतली जाईल.
पण आपल्याकडे युती केलं तर आपल्याला
शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचे आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांना आदेश आहेत, महायुतीच्या माध्यमातून या निवडणुकींना सामोरं जायचं आहे. मला वाटतं की या संदर्भामध्ये माननीय गिरीशजी महाजन साहेब कदाचित एवढ्या 1-2 दिवसामध्ये इकडं नाशिकला येतील. त्यांच्याशी आम्ही सर्व प्रमुख पदाधिकारी संवाद साधणार आहोत आणि युती झाली पाहिजे अशा प्रकारच्या जे काही आम्हाला आदेश आहेत त्याप्रमाणे आम्ही त्यांच्यासोबत बोलणार आहोत.
अजित पवार
आणि आताच्या घडीला पहिले तर शिवसेना भाजप मग वरिष्ठ पातळीवर चर्चा करून त्या ठिकाणी जे काही निर्णय आदेश आम्हाला येतील त्याप्रमाणे पुढे आम्ही मार्गक्रमण करू.
गेल्या
स्वतः माननीय गिरीश महाजन साहेबांना काल फोन केलेला, मुंबईला होते, मी मालेगावला होतो आणि म्हणून कदाचित उद्या परवा तरी ते इकडे नाशिकला येणार आहे आणि त्या ठिकाणी बैठक होईल, त्यांच्याशी आम्ही संवाद साधणार आहोत.
त्यांनी 100 प्लसचा नारा दिलेला आहे निवडून
100+
येण्याचा,
युती म्हणूया.
वैयक्तिक म्हणतायत ते, पण तुम्ही किती 122 पैकी किती जागा मागणार तुम्ही?
नाही, मला वाटतं की मी या क्षणाला या विषयावर काही कमेंट करणार नाही, परंतु शिवसेनेला सर्व पदाधिकाऱ्यांची अपेक्षा आहे की सन्मानजनक जागा त्या ठिकाणी मिळायला पाहिजेत, त्याप्रमाणे विनंती आम्ही त्यांना करू.
कुठपर्यंत जागा मिळाल्या?
तरी बैठकीमध्ये
आता
35 हे आमच्या काळात निवडून आलेले नगरसेवक आहेत. दुसऱ्या स्थानावर 23 ते 25 नगरसेवक होते आणि याच्या व्यतिरिक्त जवळपास 13च्या पुढे नगरसेवक दुसऱ्या पक्षात आलेले आहेत. तर जी काही वस्तुस्थिती आहे आम्ही बैठकीमध्ये त्यावर चर्चा करू.
50च्या पुढे झालं.
शेवटी दिलेला उमेदवार निवडून येणं हा एक प्रमुख विषय त्या ठिकाणी असणार आहे. आकडेवारी पुढे पाठीमागं होईल, परंतु त्या प्रभागामध्ये निवडून येणं या गोष्टीला त्या ठिकाणी आम्ही प्राधान्य दिलं.
पण तुम्ही आता जे 11
तुम्ही मला विचारणा केली त्याप्रमाणे मी तुम्हाला माहिती दिली आकडेवारीची.
बरोबर. हो.
तर आता बैठकीमध्ये चर्चा होईल, हे सगळी वस्तुस्थिती तिकडे ठेवली जाईल. आणि मी बोललो ना की दोन पाऊल पुढे पाठीमागे करून चर्चा करू. या क्षणाला मी त्या संदर्भात काही वक्तव्य केलेलं नाही, हरकत पण नाही, हे पण नाही. परंतु आता पहिले तर शिवसेना भाजप आम्हाला त्या ठिकाणी जी एक नैसर्गिक युती आहे आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेब शिवसेनेचे मुख्य नेते यांचे आदेश आहेत, त्याप्रमाणे पहिले आम्ही त्यांच्याशी संवाद साधू, त्यांच्याशी चर्चा करू.
हो.